नमस्कार, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण तुमचा मूलांक आणि भाग्यांक यासाठी कोणती उपरत्न वापरायची या विषयावरती बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण तुमचा मूलांक आणि भाग्यांक कसा काढायचा, उपरत्न म्हणजे काय या सगळ्या विषयांवरती बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उपरत्न, क्रिस्टल हे नाव सगळ्यांना माहिती असेल. उपरत्नपेक्षा क्रिस्टल लवकर समजतं. तर उपरत्न म्हणजे क्रिस्टल. आता तुम्ही लोकांच्या हातामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या रत्नांच्या अंगठ्या बघता, म्हणजे कोणी माणिक घालतं, कोणी पाचू घालतं, कोणी नीलम घालतं, कोणी पुष्कराज घालतं. तर हे जेमस्टोन आहेत, ही रत्न आहेत आणि हे घालण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुंडलीचं विश्लेषण करावं लागतं. पण ही जी उपरत्न आहेत, उपरत्न म्हणजे काय आहेत तर सेमी प्रिशियस स्टोन, crystals. तर हे बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुंडलीचं विश्लेषण करावं लागत नाही. पण हा, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत, तुमचा मूलांक काय आहे, तुमचा भाग्यांक काय आहे हे बघणं मात्र तेवढंच गरजेचं असतं. आता तुमचा मूलांक, मूलांक म्हणजे काय तर मूळ अंक, म्हणजे तुमचा जन्म ज्या तारखेवर झाले ती तारीख. उदाहरणार्थ माझा जन्म 16 तारखेला झालाय. 16 म्हणजे 1 अधिक 6 7. 7 हा माझा मूलांक आहे, मूळ अंक. आणि भाग्यांक म्हणजे काय तर तुमच्या पूर्ण जी डेट ऑफ बर्थ आहे त्याची बेरीज. आता माझी डेट ऑफ बर्थ आहे 16/10/1985, म्हणजे 1 अधिक 6 अधिक 1 अधिक 0 अधिक 1 अधिक 9 अधिक 8 अधिक 5. 16/10/1985 या सगळ्याची टोटल होते 31. पुन्हा 31 मध्ये 3 अधिक 1 म्हणजे 4. 4 हा झाला माझा भाग्यांक. म्हणजे तुम्हाला तुमच्या डेट ऑफ बर्थचा मूलांक आणि भाग्यांक कसा काढायचा ते कळालं. मग आता तुम्ही म्हणाल माझा मूलांक समजा 2 आहे, भाग्यांक 4 आहे किंवा जसा असेल तसा, तर मग मी 2 क्रिस्टल वापरायचे का? तर असं नाहीये. त्याच्यासाठी पण मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगते. जर तुमचं वय 35च्या आतमध्ये असेल, म्हणजे तुमचं वय 20 आहे, 22 आहे, 28 आहे, तर तुम्ही जो क्रिस्टल म्हणजे जे उपरत्न वापरणार आहे ना, तर ते तुमच्या मूलांकाप्रमाणे वापरायचंय. आणि जर तुमचं वय 35च्या वरती आहे, म्हणजे तुमचं 38 आहे, 50 आहे, 40 आहे, 42 आहे, तर जो क्रिस्टल म्हणजे उपरत्न तुम्ही वापरणार आहे तर ते तुमच्या भाग्यांकाप्रमाणे वापरायचंय. तर हे क्लिअर झालं क्रिस्टल कसे वापरायचे. तर आता आपण बघूया की तुमच्या मूलांक आणि भाग्यांकानुसार कोणते क्रिस्टल वापरायचे.
आता उदाहरणार्थ mulank1 म्हणजे ज्यांचा जन्म महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखेला झाला आहे. आता बाकीचे जे मूलांक आहेत त्यांचा मी पूर्ण स्क्रीनवर देते की त्यांचे डेट ऑफ बर्थ काय असणार आहे ते. तर आता सध्या मूलांक 1चं बघूया आपण. आणि भाग्यांक 1 म्हणजे काय, तर तुमची पूर्ण डेट ऑफ बर्थ याची जर बेरीज केली तर ती 1 यायला पाहिजे. आता यांनी कोणती उपरत्न वापरायची आहेत, तर यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्टोन वापरू शकता तुम्ही. सनस्टोन शिवाय आणखी काय वापरू शकतात ही लोक, तर तुम्ही सिट्रीन वापरू शकता किंवा तुम्ही कार्नेलियन सुद्धा वापरू शकता. आता mulank2 किंवा भाग्यांक 2 यांच्यासाठी कोणते crystals आहेत, तर यांनी मूनस्टोन. आता mulank2 म्हणजे चंद्राच्या प्रभावाखाली येतो, mulank1 हा सूर्याच्या प्रभावाखाली येतो. mulank2 म्हणजे चंद्र. आता चंद्रासाठी काय वापरणार आहे आपण, तर मूनस्टोन. मूनस्टोन शिवाय आपण काय वापरू शकतो, तर आपण ॲक्वामरीन वापरू शकतो. त्याच्यानंतर mulank 3 आणि भाग्यांक 3. आता याच्यासाठी काय वापरायचंय, हा mulank 3 जो आहे तो गुरुग्रहाच्या प्रभावाखाली येतो. तर त्याच्यामध्ये जेमस्टोनमध्ये आपण पुष्कराज वापरतो याच्यासाठी. मग आता हे जे सेमी प्रिशियस स्टोन आहेत म्हणजे उपरत्न कोणती वापरू शकतो, तर आपण सिट्रीन वापरू शकतो किंवा ॲमेट्रिन वापरू शकतो. आता ॲमेट्रिन काय आहे, तर सिट्रीन प्लस ॲमेथिस्टचं कॉम्बिनेशन आहे ॲमेट्रिन. आता ज्यांचा मूलांक 4 आहे किंवा भाग्यांक 4 आहे तर त्यांनी काय वापरायचं आहे, तर यांनी ब्लॅक टर्मिलिन, ब्लॅक ऑब्सिडियन वापरू शकतात किंवा हेमॅटाईट पण वापरू शकतात ही लोक. mulank 5, भाग्यांक 5 यांच्यासाठी कोणती उपरत्न आहेत, तर यांनी ग्रीन ॲव्हेंचुरियन वापरायचं आहे किंवा ग्रीन जेड सुद्धा वापरू शकतात ही लोक. मूलांक आणि भाग्यांक 6 यांच्यासाठी कोणती उपरत्न आहेत, तर ही लोक ओपल वापरू शकतात, ही लोक रोज क्वार्ट्स वापरू शकतात किंवा ही लोक टर्कवाईज, टर्कवाईज म्हणजे फिरोजा, ब्ल्यू कलरचं रत्न माझ्या हातामध्ये आहे, हे सुद्धा वापरू शकता तुम्ही. आता ज्यांचा मूलांक किंवा भाग्यांक 7 आहे तर त्यांनी काय वापरायचं आहे, ही लोक केतूच्या प्रभावाखाली येतात, तर त्यांनी क्लिअर क्वार्ट्स वापरायचं आहे आणि त्यांनी ॲमेथिस्ट वापरला तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर मूलांक किंवा भाग्यांक 8 या लोकांनी काय वापरायचं आहे, ही लोक शनीच्या प्रभावाखाली येतात, तर ही लोक लॅपिस लॅझुली वापरू शकतात, ही लोक पायराईट वापरू शकतात आणि ॲमेथिस्ट पण वापरू शकतात. आता मूलांक आणि भाग्यांक 9 ही लोक मंगळ ग्रहाच्या प्रभावाखाली येतात, मग यांच्यासाठी कोणती रत्न उपरत्न आहेत, तर रेड जास्पर वापरू शकतात आणि रेड जास्पर सोबत ही लोक सिट्रीन सुद्धा वापरू शकतात.
आता हे जे मी उपरत्न सांगितली ती तर तुमच्या मूलांक आणि भाग्यांकावर आहेत. आपण जी उपरत्न म्हणजे हे जे crystals आहेत तर बऱ्याच प्रकारे वापरू शकतो. म्हणजे एखाद्या माणसाला ॲडिक्शन आहे, एखादं मूल अभ्यास करत नाहीये, त्याचं कॉन्सन्ट्रेशन होत नाहीये, तुम्हाला हेल्थ इश्यूज आहेत, अशा बऱ्याचशा प्रॉब्लेमवरती आपण crystals वापरू शकतो. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.